नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा आमच्या YouTube channel Rushal कोलीवर. आणि आज आपण काय बनवणार आहोत?
बिर्याणी.
आणि आज बनवणार आहोत कूप्याची बिर्याणी. तर बघू चला आणि व्हिडिओला कंटिन्यू करा. जाम मजा येईल नाही रे?
जाम मजा येईल.
आणि spacial बिर्याणी आहे आज. आणि बघा, जाम मजा येईल लास्टपर्यंत. त्याला 100 द्या सर, याला 100 द्या सर. मित्रांनो, आता आपण खानातून कुपा करूया बिर्याणीला. आणि मोठा कुपा नाही आलाय बल्टीला. काय काय आता मोठ्या मोठ्या करूया कुपऱ्या.
मग चार ती गावी खालाव.
ए आणि 16 जणांना कुपऱ्या करल्या ना, त्यांचा आता पीस बनवून घेऊ. आता पीस करेल टिंकू. आणि इकडं चावल डाला क्या? हा, आधा किलो बच्चा ले, बाकी का डाल दे. आणि तिकडं भात पण ठेवलाय. आता पीस बनवताना.
ए बापुरे, हे बघ, सामान चाललंय बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12.
काटा नाही करीस.
तर मित्रांनो, राईस आपला झालेला आहे. हा, निकाल निकाल. चला तुला.
इकडं भात पण झालाय आणि आता कांदा काढला कापाला. पीस पण झालं ना आपलं. पीस धुवून घेतलं आता. जाम पीस झालं ना? एवढं बस पीस आपल्याला. आणि इथं कांदा कापायचं काम चालू आहे. ए, हात करा कांदा कापायला. मंगेश. कांदा कापलेला आहे. मित्रांनो, आता आपण मसाला पण टाकूया.
छे.
थोडी हळद टाकू त्याच्यामध्ये, मसाल्यामध्ये. आणि चिकन मसाला पण टाकू.
कांदा तांबाट.
चल.
योगेश कोली, इकडे बघ.
आणि मित्रांनो, आपलं पीस तळून झालं ना सगळं. हे बघा, कुपा तळून झालाय. आणि आता आपण कांदा फ्राय करून घेऊ. आणि ते पीस आहेत ते मसाल्यामध्ये मिक्स करायला घेऊ, थंड झाले का नाही. आता कांदा फ्राय करून घेऊया.
थांब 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 थांब.
तर कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण पीस टाकूया याच्यामध्ये, मसाल्यामध्ये.
Very good.
Mix करून घेऊया.
ते पट्ट घे वरती. हा. झालाय तो लय दौरा.
हाड. काय? बघ तुझा अंदाज. बस.
ते पाटीन टाका समोर कांदा विशाल. मग खाली बशी देऊ त्याचे तेल सांगून इथलं.
कांदा भजी आपलं झालं. तर आता मिक्स करत ठेवूया. मग कांदा बिंदा फ्राय करून झाला की बनवायची तयारी करू. बंद. आणि आपला मित्रांनो कांदा फ्राय करून झालेला आहे, काढून घेऊया. तर मित्रांनो, आता बिर्याणीला तयारी करूया फोडणी देवाला. तर पहिला तेल टाकू आपण. आणि आता कांदा टाकूया, कांदा आणि मिरची थोडी. आणि कांदा आता शिजवून घेऊ थोडा. तर मित्रांनो, आता टमाट टाकून घेऊया त्याच्यामध्ये. अख्खा मसाला टाकून घेऊया त्याच्यामध्ये आता. आणि आला लसूणची पेस्ट केलेली पाट्यावरती टाकूया.
तर मित्रांनो, आता आपण मिक्स केलेला येऊ टाकून घेऊया मसाला. कर बंद. आणि मित्रांनो, आता मिक्स करून घेऊया आपण मस्त की. ठेवतो स्टोव. आणि पाणी ऍड करूया त्याच्यामध्ये थोडा ग्रेव्हीसाठी. आणि आता मीठ टाकून घेऊया मित्रांनो त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकू आपण. मित्रांनो, आता दम द्यावाला थर मांडूया.
देवाला.
इथेच दम देतो इथेच
कोणला दम द्यायला चाललो? आज हेवले आहे ना.
तूप घे, तूप. कलर कलर खालीच राहिला. कलर का तिथे?
तो कलर आणतो.
यमी ते बिर्याणी. विशाल, किती किलोची आहे?
चालू आहे माहित.
हा.
किती किलोची?
चालू आहे, आवाज लागेल त्याचा.
ही होईल 7-8 किलो होईल.
म्हणजे
बस बस. हिरो तो हिरो रे तो हिरो करू.
बिर्याणी खपल काय?
काय करतो ते?
काय?
सगळं नको चालू खपोची नाही.
बिर्याणी खपल काय? नाही नाही तर टेन्शन.
भारता नाही तर मग नंतर टेन्शन येत नाही.
बिर्याणी नाही. जराशी वरले तरी ठेवत नाही.
बस बस बस.
सोमवार आई.
विशाल, थोडं सुका पण ठेवा हो.
तीन करताय. राहू द्या मस्त तुका.
जाऊ लागला.
नाही तो टाक.
ठेव, आम्ही टिकालता नाही.
आता सांबार घेतलंच नाही.
नाही टिकवत.
नाही, पण थोडं राहू दे. सांगता काय ते काय विशाल?
आता 100 ना पहिला 1000.
कोणी?
लज्जित आपला तूप.
तूप काय कल्लं?
कलर आहे काही आ तुझ्या बाई, मी तूपच करतोय.
यो तूप ये.
यो तूप घे.
तूप.
राहू दे वरती.
जरासं दोन थेंब नाही तर.
तू माझा जोडीदारा.
तो बस ठेव विशाल, बस.
बस.
बस काय बस.
चपातीचं पीठ पाहिजे.
चला.
पत्री दम होते.
चिकोल नावा शिवलेले आलेला.
बस, इथं कांदा जास्त.
तो काय आता उद्याला ठेवतस.
उघडून बघ.
या बिर्याणी मस्त बनवते ना.
आणि मित्रांनो, पुदिना घरात राहिलाई. हे जाऊ दे, माशी देऊ लावूया.
टाकतो.
चल.
नाही ना तुम्हाला पाहिजे का?
चला मित्रांनो, आता दम द्या या 47 किलोची बिर्याणी.
47.
आणि आता 15 मिनिटात बिर्याणी आपली होईल झणझणीत तयार. क्या आप रेडी हो खाने के लिए टिंकू? क्या आप रेडी हो खाने के लिए?
हा, रेडी एकदम.
बेसब्री से इंतजार है मुन्ना भाई ना.
भाई यहाँ पर आम्हाला पालीवाला.
आणि यो बघा कुक, यो आपला कुक नाही आला, एक नंबर नांगली भूक. क्या हे तयार. <laughs> आणि मित्रांनो, आपली झणझणीत कुप्याची बिर्याणी तयार झाली. आ लजीज.
घुसलं नाही.
47 किलोच्या सांगते ना टिंकू. ओपन कर, ओपन कर, ओपन कर. हा, लजीज कुप्याची बिर्याणी.
रसा वर त्यावर.
नाही, मला चुका देव मला कमी.
तो बा, तो सुका.
चाले उलटे
नाही. तर काढले ना दम देवाला.
अरे ए उद्या ना.
दे सगळं.
आणि एक नंबर बिर्याणीचा वास आलाय.
अरे मग घेऊ नका, खप्पन आवरीच घ्या.
बरोबर आहे इथं.
लाईन पे लगे रहो.
आम्ही बिर्याणी खाऊ.
बिर्याणी, आज होळी की बिर्याणी.
मज्जाच मज्जा.
कसं वाटतंय का होलीला?
चांगलं वाटतंय होली बघ.
लाल सफेद भावटा. चला आता टेस्ट करून सांगा लवकर कशी लागते. जिगर भाई, एक घास मारून सांगा कसं वाटतंय.
पहिला कांदा कापेल तो खाईल.
बाबा, याला जाम टाइम लागेल.
होली रे.
चला मित्रांनो, टेस्ट करून बघूया बिर्याणी.
लोक खातान पोळी आणि आम्ही खातो बिर्याणी.
एक नंबर.
हा? कूप्याची बिर्याणी. कर्जान खाली ते न घेत घेतो न कर्जान खाणारा पहिली द्यावं.
हैप्पी होली. राम भाई, कैसा लग रहा है बिरयानी? बहुत मस्त. फतेह भाई, केम छो? मजामा? एक नंबर झाली बिर्याणी. टॉपी भाई, आप बताओ कैसा लग रहा है?
एक नंबर.
एक नंबर. खुशी तो देखो. आणि यांचा अजून नंबरच नाही लावला काका. हा.
नाही, नंबरच नाही.
जाम नंबर आहे तो. आता खाताव खालो सांगतो कशी झाली ना, नंतर दाखवतो. सगळेजण बोलतात भारी झाली बिर्याणी. काकाला विचारू, काका कशी झाली?
चांगली झाली, बहुत चांगली आहे रे.
हा.
जाम चांगली झाली.
एक नंबर.
एक नंबर.
आता नेहमी सामान.
गावामध्ये असली मिळली नसती.
हा.
गावामध्ये असली मिळली नसती.
कडक नाही.
कडक.
आता असली म्हणून नंतर मोठे उपाची.
खूपच.
मोठा उपा.
ही आमची होली, बिर्याणी होली.
भारी झाले एकदम, एक नंबर.
एक अंडा दे म्हणा बाबू. पाहिलं तर जमिनीचा घेतला नंतर आण. लागतो सकाळचं उठून. सकाळी घेतला.
हे हात करा.
ते पाच पाच यायला सांग. ठीक आहे.
नाही, तो करते बघ, तो करते बघ.
पिंट्या शेट त्याने बिर्याणीला पाणी आणला. तर मंडळी, आपली बिर्याणी वगैरे खाऊन झालेली आहे सगळी. खाऊन झाली नाही ना?
झाली, झाली, मस्त.
सगळ्यांची बिर्याणी खाऊन झाली आणि दबाके खेळली सगळ्या. 47 किलोची नाही बिर्याणी.
नाही रे. 7 किलोची.
10 काय 12 कुपऱ्या घेतलेल्या आणि 3 किलो राईस. तवरी बिर्याणी खाल्लाच केली. राईस 16.
19 जणावी.
दोन जण गावान आहेत तर 16 जण बिर्याणी तेवढी हाफ केली. आणि कशी आली रे बिर्याणी?
चांगली झाली रे, चांगली झाली.
कशी आली का?
चांगली, एकदम बेस्ट.
लाजवाब.
लाजवाब.
तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, नाही.
सबस्क्राईब करा.
तर मंडळी, कशी वाटली बिर्याणीची व्हिडिओ? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी, मच्छीच्या बोटीतील जेवणाच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि आता आपण काय करू?
झोपू.
झोपू. टाटा, बाय बाय आणि काळजी घ्या. पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.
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 चला, bye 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 bye.
Bye bye.